स्वप्नील कांबळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पुरंदर तालुका युवक अध्यक्ष आपल्या चॅनलच्या माध्यमातून यासाठी मी समोर आलो आहे की तक्रार ग्रामपंचायत ही अतिशय स्वच्छ आणि सुंदर पारदर्शकतेवर कारभार चालू आहे असं बऱ्याचशा वेळा बोललं जाते पण गेल्या काही दिवसापासून तीन महिन्यापासून मी या निराशिव तक्रार ग्रामपंचायतचे ग्रामसेवक असतील राऊत यांच्याशी बाजाराचा कर वसूल करताना कुठल्या पद्धतीने कर वसूल करताय आणि त्याचा भरणा कुठल्या पद्धतीने करताय या गोष्टीची विचारणा करत होतो गेल्या आठवड्यात त्यांनी मला चार महिन्याचा बाजार कर वसूल करून ग्रामपंच ग्रामपंचायतचा कर वसूल करून ग्रा बँकेमध्ये खात्यामध्ये जमा केला आहे अशी मला भरपूर त्यांनी माहिती दिली आता ती माहिती मागताना पण त्यांनी मला तीन वेळा ती माहिती दिली अशा पद्धतीने त्यांनी मला ती माहिती दिली ही एक ही दोन आणि ही तीन आता ही माहिती देत असताना ग्रामसेवकांनी मला दोन पात्रामध्ये एकीकडे वेगळी माहिती आणि दुसरीकडे वेगळी माहिती दिली मी त्यामध्ये क्युरी काढल्यानंतर मी त्यांना माझी काही क्युरी विचारायला गेलो त्यानंतर त्यांना कुठल्याही माझ्या शंकेचं निराकसन करता आलेलं नाही मी त्यांना विचारलं की भाऊसाहेब चार जून दोन हजार पंचवीसचा भरणार ग्रामपंचायतनी तुम्ही बाजाराचा वसूल किती केला आणि तुम्ही बँकेमध्ये भरणा किती केला त्याचप्रमाणे अठरा जूनचा तुम्ही वसूल किती केला आणि बँकेमध्ये भरणा किती केला त्याचप्रमाणे पंचवीस जूनचा भरणा किती केला आणि तुम्ही बँकेमध्ये कधी भरला मला त्यांनी लेखी स्वरूपात दिलं पण काही ठिकाणी आठ पाच दोन हजार पंचवीसचा भरणा ते मला दाखवता येते चौदा हजार सातशे तीस मुळात हा चौदा हजार सातशे तीस भरना ग्रामपंचायत सांगते की मी आम्ही पी डी सी बँकेमध्ये भरलेला आहे त्याचप्रमाणे ती माहिती घेत असताना मी पी डी सी बँकेचे त्यांच्या खात्यावरचे खाते नंबर सव्वीस पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे बँक पासबुकचे स्टेटमेंट पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे बँक पासबुकचे स्टेटमेंट पूर्ण जेव्हा माझ्याकडे घेतली त्या आठ पाच दोन हजार पंचवीस रोजीचा चौदा सातशे तीसचा चा भरणा ह्या बँकेत जमाच नाही त्या स्टेटमेंटमध्ये कुठल्याच प्रकारे मला तो दिसत नाहीये त्यानंतर मी त्यांना विचारले की तुम्ही चार जूनचा भरणा कसा केला त्याचाही त्यांच्याकडे भरणा नाहीये दुसरी गोष्ट पाच सहा दोन हजार पंचवीसला त्यांनी मला भरणा दाखवलाय जो चार सहा दोन हजार पंचवीसला बुधवार होता त्याचा भरणा त्यांनी मला दाखवलाय अकराशे चाळीस रुपये त्या भरण्याची मी त्यांना अमाऊंट एवढी कमी का विचारायला गेलो असता त्यांनी मला दुसरं पत्र दिलं आणि त्या पाच पाच सहा दोन हजार चोवीस रोजी ते मला दाखवते ते सहा हजार एकशे चाळीस रुपये भरणं दाखवते ग्रामपंचायत ग्रामसेवक दाखवत आहेत मला पाच हजाराचा फरक दाखवतात तोच भरणा मी पी डी सीच्या खात्यावर बघितला कुठल्याही प्रकारे सहा हजार एकशे चाळीसचा भरणा त्याच्यावर नाहीये त्याच्यावर भरणा दाखवतोय अकराशे चाळीस रुपयाचा म्हणजे जे जुनं दाखवले तेच दाखवतात आणि एवढ्या त्रुटी काढून देखील ग्रामपंचायत गेल्या पंधरा दिवसापासून मला सांगते की आम्हाला आठ दिवस वेळ द्या दहा दिवस वेळ द्या गेले अडीच अडीच महिने झाले ग्रामसेवकांना मी वेळ मागतोय कुठल्याही प्रकारे वेळ देत नाही वेळ काढूपणा घेते आणि बाजार कर वसूल करत असताना पालखीचा कर त्यांनी दाखवलाय पालखीचा वसूल त्यांनी दाखवलाय चौतीस हजार नऊशे जर चौतीस हजार नऊशे पालखीचा तुम्ही कर दाखवत असाल वसूल दाखवत असताल तर आम्हाला मान्य आहे पण बुधवार त्या पालखीच्या भरण्यात केलाय असं सांगून एखाद्या बुधवारची झाक करताय तुम्ही असं कुठल्याही प्रकारे तुम्ही जसं लिखी दिले तसं बँक स्टेटमेंटमध्ये कुठल्याही प्रकारे दिसत नाही आमचा तुमच्यावर एकच आरोप आहे तुम्ही हा भरणा का केला नाही या चॅनलच्या माध्यमातून मी ग्रामपंचायत प्रशासनाला एकच प्रश्न विचारतो तुम्ही हा भरणा का केला नाही याचा लवकरात लवकर खुलासा द्यावा आणि जर तुम्ही हे जर भरणे करत नसताल तर माझं सांगणे की तुम्ही हे भरणे करत नसताल तर हा जेवढा पण तुम्ही भरणे केला नाही त्या भरण्याचा त्याच्यावरचा पंधरा टक्के अधिकार हा यसी समाजाचा आहे त्याचं काय म्हणजे आजवरच आमचे छप्पन लाख छप्पन्न हजार ग्रामपंचायतकडे थकबाकी आहे तुमचं माझ्याकडे पत्र आहे आणि हे जर भरणे तुम्ही जर परस्पर वापरत असताल लोकांची दिशाभूल करत असताल तर ही ग्रामपंचायतचा पारदर्शकता कारभार म्हणायचा का याच्यावर आज प्रश्न चिरमान निर्माण झालेला आहे नक्की तुम्हाला काय म्हणायचं की ग्रामपंचायतीने कर वसूल केलेला कर ग्रामपंचायत बँकेत भरत नाही परस्पर अपार होतो असा आरोप आहे का तुमचा नक्कीच ग्रामपंचायतने कर वसूल केला आहे असं तर ग्रामपंचायत मला लेखी स्वरूपात पत्र देते कोणत्या बुधवारी किती कर वसूल केला आहे आता ग्रामपंचायत एक एप्रिल पासून आजपर्यंत ग्रामपंचायत स्वतः कर वसूल करते कर्मचा मा, कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून जर कर्मचारी कर वसूल करत असतील ग्रामपंचायत मध्ये जर आणून देत असतील तर त्याशिवाय हे ग्रामसेवकांनी हे दिले का आणि जर ग्रामसेवकांनी हे दिले तर मग ह्याचे भरणे पीडीसी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत झालेच नाही आमचा थेट आरोप आहे झालेला ग्रामपंचायतनी केलेला कर वसूल हा ग्रामसेवकांनी खाल्लाय असा आमचा थेट आरोप आहे आता तुमची पुढची भूमिका काय असते मी वारंवार ग्रामसेवक रमेश राऊत यांना विनंती करतोय की तुम्ही हा भरणे का नाही केले याचा मला लेखी स्वरूपात तुम्ही उत्तर द्या वेळ काढू घेतात घेताते सासवडला मिटिंग आहे सांगतात आहे पुण्याला ऑफिसमध्ये शिवसाहेबांकडे जाते सांगतात आहे निरेचे ग्रामसेवक सहा सहा दिवस ग्रामपंचायतमध्ये हजर नसतात त्यामुळे एवढा कालावधी लागलाय जर मला त्यांनी दोन दिवसात जर हे भरणे का नाही दिल केले असं जर स्टेटमेंट दिलं नाही तर मी त्यांच्यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे त्यांच्या तक्रारीची मागणी करणार आहे कोणती हो हे बघा रुपये खाल्ला काय आणि लाख रुपये खाल्ले काय भ्रष्टाचार तो भ्रष्टाचार आणि ग्रामपंचायती बाजाराचा केलेला कर वसूल जर खाल्ला असेल तो भ्रष्टाचारी अधिकारी म्हणून आमच्यासारख्यांना वाटते आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांना आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे त्यांची निलंबनाची मागणी करत आहोत आणि योग्य ती कारवाई त्यांच्यावर झाली पाहिजे